रावेर तालुक्यातील विवरे ते अजंदे या महत्त्वाच्या ग्रामीण रस्त्याचे भूमिपूजन कृषीमित्र स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या 72व्या जयंती निमित्ताने शुक्रवार दिनांक 3 octomber रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाले. गेल्या 25 वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था होती, तेव्हा रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या हस्ते व त्यांच्या पुढाकाराने या रस्त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. विवरे ते अजंदे हा ग्रामीण भागातील महत्त्वाचा रस्ता आहे. गेल्या 25 वर्षापासून या रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी नागरिकांची होती. तेव्हा या रस्त्याचे भूमिपूजन माजी खासदार कृषीमित्र कैलासवासी हरिभाऊ जावळे यांच्या जयंतीनिमित्ताने करण्यात आले व या रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांची देखील उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीत या रस्त्याचे भूमिपूजन पार पडले. या प्रसंगी सुरेश धनके, पद्माकर महाजन, प्रल्हाद पाटील, अरुण शिंदे, विजय महाजन, दुर्गादास पाटील, राजन लासूरकर, रंजनाताई पाटील, हेमराज लासुरे, PK Mahajan, Vasu Narwade, CS Patil, Harlal Koli, Jumma Talvi, Durgesh Patil, Suryakant Patil, Ravi Patil, Pravin Pachpole, Sandeep Patil, Gondu Mahajan, Sheetal Patil, Chetan पाटीलसह मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळे प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
वरून मागे भाऊ.
वरून मागे जरा, तुम्ही मागे जाऊ.
मारा मारा मारा.
दोन मारा अजून.
पंडित patel,
थोडं मागे होता.
गणपती बाप्पा.
patel, पंडित patel लक्ष ठेवते.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.